मध्ये क्रांतिकारक कुंडला सराव करतोय सुनील मध्ये सोहरी कांदा बघतोय राजेंद्र निकम संजय निकम जा आद्या कुस्तीला सुरुवात झालेले सनीमध्ये विरोध त्या टोला बोलाचा प्रमोद सोड अशी कुस्ती लागलेली तामखडे पैलवान आलेला धनाजी कोळी पैलवान आलेले माहिती हो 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 न थांबता कुस्ती होणार असा होणार गातपल्ली थका ठका खरोखर दोघांचं चांगलं नाव आहे दोन्ही पोर जोड तोडत चाललेले सनी मध्ये आणि हा प्रमोद ओ ओनकोडाचा गणेश पुस्तके गणेश पुस्तके यांच्या वतीने रुपये एकावन्न हजार रुपये पुरस्कृत आहे Yakustu Lopang, Anies, Tawas, Nusa Tenggara, Pancoran, pada usia sekarang Anies, Tawas, saya Anies, Ria, dimulai nih, satu, dua, tiga, empat, lima, enam,